छान लावला सांग या वहिनी पासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होते मेहनत घेतली त्यांच्यासाठी आजचा हा कार्यक्रम यशस्वी होतोय आता मी धनंजयशी त्याचबरोबर धनंजय नका सावंत राहुल नका असतील त्यांची सगळी टीम की ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमासाठी योगदान दिलं तर सगळ्यांचं धन्यवाद आणि करायची सुरुवात आवाज येण्या करायची का येस आधी मला पैठणी दाखवलं जरा पैठणी दाखवायची आज जाताना जाताना सगळ्यांना अशी पैठणी साडी जेवढे आले प्रत्येकाच्या हातात जाताना पिशवी असणार आहे शेवटच्या अडीच तासात ओके अभिनंदन येस तर या वर्गींपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करतोय नमस्कार माउली नाव तुमचं ना थोडस पुढे या रवी शेळके एकदा शेळके बहिणीसाठी टाळ्या वाजवल्या सगळ्यांच्या टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले तुमच्याकडनं उखान ना ऐकायचं आहे म्हणून बाया बाबा बर बर टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले उखा ना ऐकायचं आहे तुमच्याकडून आणि सगळ्यांना उखा आला पाहिजे महादेवाच्या पिंडीला कोण काय म्हटलं एक हजार रुपयाचा दंड आहे त्यांना साडी सुद्धा येणार नाही हा बोला

शेख सनिदानानो समीर आगे अरे मला बरं आहे ना काय पोस्टर पे ठेई पाडवछो कोडे गी लमडे लमडे बागे लिगली चोटी समीर ने आता नाम दे देऊ शेख खंदन की बेटी काय बात है बसोत थोडं आहे नवीन जगह

काय झालं बोला मोबाईल वागता हा प्राचीन आकाशवाणी वानखेडे पुढे नाही लहान माझे गाव कुठे माझे गाव गावात बंद माळी बाळी व नेसके साठी साडीला लावला सरप जीवन माझा नाही साडीला लावला साप जीवन माझा बाप दारी होती जुई जुई, जुई न, जारी होती जुई नंदा माझी आई पाण्याला गेली गवळ पदर पदर घेते लहान आणि माझा चुलता घागर करते पालखी मंदा माझी चुलती तुम्ही आता गावाची नाव कुठे सुना हुआ चल क्या बिचारी लगना चपट रिक्सा का इलाका हाँ पूरा उन्होंने मनुष्य क्यों बात तो लेके रह गया बट ये बात मतलब सुखीज़ में आज हाँ वो लेकर गा पाने तक ते गाऊंगा औरों में तब होऊं आधा चाहती में मिलती है आकस्मिक पतियाँ नहीं तंजी सोवर के बादी क्या बात बाबा बाबा कल्याण हमारे जम

तुमच रुपाली सूरज शिंदे रुपाली सूरज शिंदे बर पुढे लग्न झालंय ना लग्न घेतलं नाही का नाही भेटलं मग कधी फेक तुम्हाला लग्न येत उखाणं असेल ना नाही मी शिकव्या वाटण्याची केली भाजी वाटण्याची नाही वाटण्याची वटणीची केली भाजी वटाण्याची केली भाजी त्यात खोबरं घातलं खिसून खिसून खोबरं काय त्यात खोबरं घातलं खिसून खिसून खोबर काय घाटलं ते घातलं नाही गॅस काटणीची केली भाजी भाजी तकवरे ना कच्चे सुस सुस कोबरा का कच्चे किस किसून आ आमचे हे केले नसून त्यांनी केले त्यांनी नाही सुस आगा माझा इकडे कधी कोणी केले नसून आमचे हे केले नसून त्यांनी केले ते कधी चंद्रपुराचं वाटो केलं हं त्यांनी केले नाही आमचे

सप्रज्ञा प्रशांत मोरे यस मेकअप छान झाला आहे तुमचा काय होतं काय काय जण असे दुपारचे कार्यक्रम फाउंडेशन ब्युटिशन लावले ते आणि घाम आला पण असं पुसलं का घरी गेला जाणार मग तो बाई अर्धी मी गेलो मोरची मी गेली खालची मी कशी काय तर तुमचं फाउंडेशन वगैरे काय करता आपण सिव्हिल इंजिनिअर वा वा त्याच्यामध्ये बसलेस सगळं हा ना बोला पुणे माहीत माझ्याकडे राहतो हा

カメラのリーファンだ。おかまえのレカノーハン。アマレーブンタケナ。ハマレーネンエスタケナ。ハルンペーシャルレレナ。ハルンペーシャルレナ。ウィニー、トムザシドミトムシャル。シータキラルンディビュー。シータケラルンディビュー。フレタンララインナシドミントータイ

दोन माती एक ज्योती माझे पती मी त्यांची सौभाग्य घेऊ